मी दुसऱ्या दिवशी 3 वाजेचा व्हिडिओ आहे हा आणि आम्हाला काही यात्रेत जायचं नाही आहे, पण आणि आखाडा. आणि मेन गिरणाला लावून आहे, खाली लगेच गिरणा आहे. आमची तिकडे शेती, ही लहान सासऱ्यांची केळी.
मम्मी, थोडं बाई.
हे बघा इकडे.
ओय.
हं? तुळसाबाई सर्व आहे मावशीचं. साहेब शेतकरी, रॉयल शेतकरी. काय साहेब, काय म्हणतास तुम्ही? द्या तुमची माहिती वगैरे काही, तुम्हाला काय अनुभव झाला? तुमच्या मागे फेरी राहिलो मी.
आपलं स्टेटस आपले ठेवले का?
हा, बोला. तुमच्याकडे पाणी पाऊस कसा झाला? पाणी पाऊस कसा झाला म्हटलं?
पाणी पाऊस चांगला झाला, नदीला पूर आला होता.
हां. आपल्या शेतात घुसलं होतं का पाणी?
शेतात पाणी होतं.
हो का?
नदीपासून
काय काय नुकसान झालं तुमचं
पंचनामा.
सांगा, काय काय नुकसान झालं?
जाऊ दे बाई, जाऊ दे, हो, मुख्य ना.
हा, लॅक आहे ना कोणाला पटकन.
तात्या तिकडे कापे राहतात ना.
काय माहिती तात्या.
होय, नाही तर तात्यान तेच नाही कापेल बी.
कापाय बी आता काय एवढा भाव आहे.
घरची गाडी बघ. आणि तिकडे गिरणा बघ. आमची इकडच्या साईडला आहे. हे बघा, इकडे शेती आमची. आमच्या इकडे निंबूचा बाग वगैरे आहे आणि इकडे यांची शेती, म्हणजे इकडची थडी पण आमचीच आहे, म्हणजे बाकी सासऱ्यांची आणि इकडे आमची यांची, यांचा पण हिस्सा वाटा तिकडे. हे बघा, मस्त. आणि सर्व केळी, सर्वीकडे तुम्हाला केळी दिसणार. मध्ये गिरणा आहे, तुम्हाला दाखवते. शेतात काही जायचं नाही मला वरती चढून, कारण की सकाळी लिंबू घेऊन आले होते माझे सासरे, तर वरती काही आता इच्छा होत नाही जायची. आणि मी शेतात बऱ्याच दिवसापासून गेलेली नाही आणि आमचं एक लांबचं शेत आहे, त्याच्यात तर जातच नाही मी. तिथं पेरू लावलेले आहे तरीसुद्धा जात नाही मी घ्यायला, इतका कंटाळा येतो.
मम्मी.
आणि गाळू बी पण किती दिवसापासून बसले नाही का.
जत्रा होई. जायचं.
जत्राने जायचं. केळी खायला कोणी नाही आहे, एवढी केळी राहते आमच्या घरी. हे बघा, बेडरूम बघा, इकडे किचन. किचन आहे का काय आमच्या मावशीचं, लहान सासूबाईचं.
कोठ्या काठ्या. हे बघा, इकडे ताट तुट सर्व आहे. मावशीन ठेल शेताचे कपडे. असं राहतं शेतकरी लोकांचं. पण जीवन बघा किती छान आहे, शुद्ध खाणं. आणि हे केळी आहे ना, झाडावरतीच पिकलेले हा, कोणी खात नाही यांना इथं. आणि गावाकडे आहे सिटीमध्ये हेच केळी 40 रुपये किलो आहे. हाई हेच केळी 40 रुपये डझन आहे गावा सिटीमध्ये. हे बघ, हे केळी, हे बघा सोनू, हे बघा किती छान आहे.
काय ना बाई, मग मी दोन तीन खावाय घ्या.
धरा, धरा.
ते नाही, नाही.
हे बघा.
कोणती जमलेलं नाही.
ताजं पिकलेलं, पण ते ना फट झालेलं आहे. दुसरं घेते मी, हा. हे बघा, अरे यार, अरे यार, दोन तीन निंग्यात होत्या.
गुंडीत टाका पप्पा त्याला.
अरे,
हे बघ, कोणी खात नाही ढोरं आणि ढोरांसाठी सुद्धा ठेवलेले. पाणी में सापडी जाय.
10-20 हजार दिली त्यांनी.
मम्मी, इकडे, इकडे, इकडे.
काय?
ती गायच्या पोटात बेबी बघ.
हो.
ती किती हाडके हाडके होऊन गेली.
मग बघ ते किती हे होते बघ. खाली बसून जा ग बाई, खाली बस, बस खाली. माझं कशाला ऐकेन ती? गायला. जत्रामा चाल ना बाई, बडं बिड्यार जत्रामा चाल ना, बडं फॅमिली सहित चाललं.
आता कोण राहतो मग?
बिल बिल लोक ते काम करायला राहत नाही का ते बिल लोक?
ताई, बसायला नाटक्या नको करता, इकडून बसून घे. बोलायचं नाही घडी घडी डिक्की खोल आणि हे खोल आणि हे ठेवून ते ठेव.
इकडं ठेवू जा मग.
नाही, इकडं ठेवीन. इकडं वय गाड्या.
साहेब आले. तोडेल होता का तात्याने?
हा?
नको. परत दिले गेले.
काय?
तू है मेरा.
एक काम कर, गोणी में राख, गोणी में घाल दे.
हा.
घुसी का कोणी मग?
मग?
नाही, असं बोलतो ना गाडी.
हा, मला
तर बाजूला.
तू कुठे बसते ना?
तात्या मग अय.
गाडी खाल गाडी का बरं तू?
तात्या.
ते ना बॅटरी नाही.
खूपच पेटेल का? मग?
बॅटरी भेटली गाडी 40 गावले धुळाली.
सासरान दिले ते.
मग चालू आहे का गाडी?
मला चालू आहे, बॅटरी टाका ना सेल.
म्हणजे
कोण पण ती?
मालेगावची.
चला चला
कुठे?
चला.
चला, बाय.
चाळीस संपते बरं.
कोणी? अरे म्हणे कधीच माझ्या मोबाईलची कधी चार्जिंग संपणार नाही.
हा.
हे बघा, मी तुम्हाला पूर्ण रस्ता दाखवते आमच्या शेताचा.
पप्पा राहू द्या ना.
थोडस राहू द्या. हे बघा, लगेच गिरणा आणि इकडच्या साईडला आहे आमची शेती आणि तिकडच्या साईडला आहे मंदिर, ऋषीपांथा मंदिर. हा पूल पूर्ण खराब झाला होता, वरती पूर्ण पाणी होतं. हे बघा झाडे.
मग ठीक केलं.
हे बघा, इथपर्यंत पाणी होतं. हे बघ, हे पण माझ्या सासऱ्यांची शेती खाली आणि पूर्ण पाणी होतं.
याच्याहून वरती होत.
आणि इकडे पण हे बघा आमची शेती पण, इकडे पण पूर्ण पाणी होतं.
ते कुत्र पाय मम्मी.
आणि वरती जाऊन आमची वावर आहे, इकडे शेत आहे आमचं, वरती जाऊन आमचं शेत आहे.
मम्मी, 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 ते कुत्र पाय कुठे?
पूर्ण पाणी आहे.
इकडं इकडं इकडे.
कोणतं? हा, हे बघ.
कुत्र.
हो हो हो. आणि तिकडे समोर मंदिर दिसत असणार, हे आमच्या गावचं प्रसिद्ध मंदिर आहे आणि मंदिरावरूनच आमचं ना गावाचं नाव आहे ऋषीपांथा मंदिर, कसबे बहाळ. नदींचं संगम आहे नाही तर तीन नदींचं का चार नदींचं? ओ हो, काय हो काय माहिती बाबा.
तुला माहिती आहे का कोणत्या नदीत जाऊ? मग कसाच सांगितलं मी, माहित नाही तर.
<laughs> हे बघ पाणी, फुल पाणी. हळू चाललंय बोल. रामकृष्ण हरी, हर हर महादेव.
किती पाणी डायरेक्ट फुल लाटाचे ते.
हे तीर्थक्षेत्र काशी विश्वनाथ मंदिर, ऋषीपांथा. बघितलं आमचं गाव कसं येतं? नाद करायचा नाही, <laughs> एकच नंबर गाव आहे आमचं. पण आम्ही इथं राहत नाही. मी बऱ्याच दिवस राहिलेली आहे.
अभी खिडकी बंद करो.
आमच्या इथे ना म्हणजे बरेच गाव जवळजवळ, बहाळ, गुळ, टेकवाळे, वाळे.
ओय. इकडे टेकवाड, वाड टेकवाडे.
हा, ते ना चाळीसगाव जाऊन
शेतातून पाणी बघा किती काढताय लोक बघा. आणि फुल पाणी चालू आहे. वावरचं नाही हो ते, विहिरीचं आहे ते. इतकं पांढरं शुभ्र पाणी, निथळ पाणी ते.
वसन गेलं नाही.
हा, विहिरीचं पाणी असणार ते, निथळ पाणी.
मोबाईल तुमचा आहे का?
नाही, तीन कडे. पप्पांचा आहे का ग? पप्पांचा आहे का? का हाय म्हणे. चल, दादा राहून गेला बाई. कुस्त्या आहे आमच्या गावच्या, कुस्त्या आहेत ना व आमच्या गावच्या, त्याच्यामुळे राहून गेला.
तुम्ही राहणार आहे, तुम्ही राहणार आहे. नाही.
दर.
मावशी राहणार आहे. मावशी, सामान सामान उद्या संडे, उद्या संडे.
अंकलची ड्युटी.
संडे ना उद्या पण.
अरे, अंकलची ड्युटी आहे.
ड्युटी
हे तुमचे चहा ते वेगळे, आमच्या विशेष.
केना घोडा आहे तो. हो, घाण खालेच करते नाही का तुम्ही?
काय नसतं.
ए, नको ना.
काय?
नाही.
हाय, चिमणी बसाडी का तुम्ही?
प्रेम प्रेम प्रेम.
पाणी घे. तुम्ही पाहुण्याला सांगते ते आता काम कर.
काय? हा.
अवकडा पाणी तर कास सड्याने केबलला भांडा.
कितला गाडी?
त्यांनी तो म्हणे मटेरियल आणून द्या तुम्ही.
मजूर का?
30-35 हजार मटेरियल कशी म्हणे.
हा.
13-14 हजार. ऐकवा चालू करा ना तुम्ही. पाहुणा चालू करा.
चाल ना का?
मग एकदम भारी. आम्ही हाय स्पीड होता तो पाणी. फक्त ते बंद चालू करणं पडत बुवा. का बरं?
टाकणं पण आहे ना ते.
ऑटोमॅटिक बंद होईल नाही का?
ऑटोमॅटिकली बंद होतं ते काही.
ते आपलं वय नाही का मागे तसं.
हा, काहीतरी टाकणं.
चालूच राहील ना का?
बंद करणं पडत आपले पाणी वाया जात नाही.
नाही. म्हणजे असं बंद राहील नाही का ऑटोमॅटिक?
बंद नाही होत मग ते.
याच्या घ्या.
आमना घर बटा चावी कुठे फेक देन तर नवं बनावं ते.
हा, ते पूर्ण नवीन बनाव.
कंपनी ना होतं ना, काही काही प्रॉब्लेम तरी ते.
बरण्या काय भारी आल्या. मस्त आहेत ना हो मग. कासल्या आहेत का? कुठून? बरण्या.
चिमणी बसवली.
मग.
केव्हा?
आता केव्हा येणार आहे तो?
ते दिवाळी झाल्यावर.
असं आहे का?
काय? जिलेबी.
जिलेबी खाय ना. ना हा.
हो,
जा ना, अंकलला भेटा ना इकडे.
कोणी भेटलं नाही मला. कोणी भेटलं नाही.
हा ना, हेच नाही म्हटलं.
मी दोन दोनदा टॉप 10 ला आला.
हा.
एकदम भारी मार्क पडणार ते.
हा.
मला लॅपटॉप घेऊन देणार आहे पप्पा अभ्यासाला. अरे, याच्यात काय गेलं रे? मॅथमध्ये ना एकच मार्क गेलाय माझा.
हो का?
कसा मग?
मॅथ.
एकच मार्क फक्त. तू प्रेम शिकवत असेल. तुझा टीचर कोण?
हा?
तुला कोण शिकवतं?
सविता चव्हाण.
घरी कोण शिकवतं?
दादा.
दादा टीचर आहे तुझा.
दादा.
त्याचे पाय पडत जाय.
म्हणजे हे चांगल्या मार्क गेला.
त्यान पेपर येऊ सोडायचा पण नाही करा ना, तो त्यान थोडं करे, करे.
त्याला मागचं येतं, मला पुढचं थोडी येतं. त्यासोबत माझा बी होऊन जाते रिवाईज.
जिलबी खाय ना भाऊ, जिलबी आणली बघ तुला. केळी पण आणली म्हटलं, पिकलेली केळी.
पिकलेली आहे?
हा, बाकीचे पिकलेले आणले नाही का मी एक?
बांधले तर नाही का मग?
तिकडे दिले नाही का, दादाजवळ दिले होते ना बघ पिकलेली. एक बघ तुटलेलं आहे बघ त्याच्यात.
जेव्हा संपलं ना पाणी तेव्हा आणून दे. आणून देतो. मस्त उद्या सुट्टी.
मागं होईल ना का पाहुणा म्हणते.
काय?
3 टका मजुरी मध्ये राहणार.
बरोबर आहे, तेच आहे.
माटे थोडंसं
मी तुम्हाला माझा रिपोर्ट कार्ड दाखवते.
हा हा.
डायनिंग टेबल असं भांडा डायनिंग सेट वगैरे ठेवाले. आणि पूर्ण पॅक.
हा.
आणि थोडासा देवारा पण करू.
तरी बी
देवारा करा, देवारा कर तिथं एकदम मस्त वाटेल.
देवारा कर नाही ना, हो, देवारा.
कोणता?
डायरेक्ट देवारा कर नाही, देवारा काढतात तुम्ही.
हा, तेच ना. वाईट.
त्यांना क्लास ना त्या पहिला स्टुडंट त्यास ना वर्गाना त्या पोरे अपेक्षा प्रेमी टॉप 10
सगळ्यांचं काय चाललंय? काय काय आहे रे? मला वॉच आणली का काय तुझ्या पप्पांनी?
7,000ची.
मग कितला?
7.
60,000ची?
नाही, 7,000.
7,000ची का? कोणाला घेतली?
मम्मा आहे.
मम्माला?
ते नाही ग.
कोणती घेतली 7,000ला? कोण? आणि ही कितीला आहे ही रे?
ही?
ही काय माहिती कोणा कितीची, ही अशीच आहे.
अच्छा, मी घेऊन जाते म्हणजे दाखव. घेऊन जाते ताईला. प्रेमचं तोंड बघ तन्याचं. मी घेऊन जाते ना, घेऊन जाऊ का नको?
तुझीच मावशी येणार आहे.
आता मग तुझ्या ही कोणती म्हणजे बेल्ट चेंज आहे का तिचे?
ही ऑन होते. बेल्ट चेंज होत. 7,000ची सात.
अच्छा, काढ रे बोई मग खरे तिच्यावरतीच असणार ती फ्री.
नाही, फ्री नाही आहे.
मग?
ही दुसरी घेतलेली, या बॉक्स मध्ये टाकून दिलं.
अच्छा.
असंच.
इकडच्या साईडला खोल ना हो उंदरा. इकडचे इकडचे.
माल कोलता.
तिची कुठलीच गोष्ट अशी वाकडी तिकडी राहत नाही. कपाट बघा तिचं.
खराब आहे, खराब आहे ते. मग ते तर
एवढे पोरं लहान असूनही तिचं सर्व कामं व्यवस्थित राहतात.
मी लावते ना.
साड्या दाखव का ते काय साड्या आहे का काय दाखव ते काय दाखव दाखव पटकन. काय?
साडी.
काय?
इकडे ना, दाखवायचं.
साडी आहे?
ओ, कुत्रा लागला ना मला.
ड्रेस आहे ड्रेस. तीच मावशीचा आहे वाटतं, तुझ्या मम्मीचा आहे का रे?
हो.
केव्हा घेतला ड्रेस? बघा कलर किती छान, ब्लॅक ग्रे कलर आहे, डार्क वॉटर ग्रीन कलर आहे. म्हणून बघा.
दीदी, तुला मिनी स्टॅपलर पाहिजे का?
हे काय गाऊन? गाऊन कुठून आणा जयश्री? गाऊन कुठून आणा? केवढा ना? छान आहे ना हो. ली जाऊ का मी? 400 रुपये दिसते. कुठे चार्जर कुठे तुझ्या मम्मीचं? थोडंसं माझा मोबाईल चार्जिंगला लावू दे.
दादा, कोणत्या
तू नाही घेत का रे चहा? अय.
मला होता.
या चहा घ्या. लगेच निघतोय आम्ही. चाल मग. काय नाही हो, थोडा मोबाईल हँग होता, मोबाईल हँग होत होता. चला, काय म्हणताय नी?
चप्पल चेंज कर.
कोणती कोणती नको मनी चप्पल.
600नी.
कोणी मनी 500 नको.
माहिती दे मला.
पण मनी आहे ना चप्पल कितला दिन घेत माहिती का? आता एक वर्ष घ्या तरी चप्पल म्हणजे.
आई म्हणता अशी.
चप्पल चेंज कर. हा, मला जड मनी चप्पल म्हणजे चप्पल आहे. सँडल माझी माझीच घालते बाई.
गुडिया कधी गेली?
चल मग, चल मग. त्या का घ्यात पोरे
पुढे पैग्यात.
चल, दरवाजा उघडा काच.
मग थोड्या
चल.
बाई, ती साडीला डॉक्टर जाते का ते?
नाही नाही.
आओ बाई.
चल.
ठेव बेटा आता. प्रेम, सायकल लाव. देखो, देखे. हा?
बाय.
काय मग, तुला कसं वाटतंय आम्ही लगेच जातोय तर?
चांगलं.
चांगलं वाटत नाही? जाऊ दे, भेटायला आलो ना तुला, खाऊ घेऊन आलो.
कशी वाटली वैशाखी? कशी वाटली सांग?
स्टंट करतो का तू?
नाही, मी आई.
पडला बिडला मग?
डायरेक्ट पट्टे उचलून गेली.
पड.
पाय भरलाय.
माझा फोन.
काही माहिती नाही बरं तुला.
बाय.
माझा फोन राहिला ना.
कुठं आहे?
इथं नाहीये ना.
जा मग वय.
पाण्याची बॉटल बी भरून आण तेवढी. होय. चला.
Bye bye bye.
हा, उद्या येऊन जाईल बघ.
आणि चालूच नाही. घरी आल्या आल्या झाडू घेतला हातात, झाडू मारून घेतला. तेव्हा मला म्हणजे घरात बाक देतं. आणि गुड्याला म्हटलं थोड्या गाद्या वगैरे हे कर, झटकून टाक बाई. एक दिवस जरी गेलं ना तरी मुंगींनी असं हे केलेलं राहतं. आमच्याकडे मुंग्या जास्त होतात, तर लगेच झाडू मारून घेतला मी. आता बरं वाटतंय. हा, नाही ग, पप्पांना म्हटलं घेऊन घ्या, तो मुन्नाचं लावून घेईल चार्जर वगैरे. आणि इतकं थकतं ना माणूस. पाणी बी आलेलं आहे नळांना. खालची टाकी भरली गेली, वरची टाकी लावलेली आता यांनी. आणि जे सामान आम्ही आणलेलं आहे ते काढून घेते आणि काय काय सामान आणलेलं आहे आम्ही ते पण मी तुम्हाला दाखवते. चला, यांना सांगते मी काढायला, माझ्याकडनं काढलं जाणार नाही ते. चला काढून घेऊ आणि हे करू. आणि स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे मला. मी घेऊन आलेली आहे समोसा. स्वयंपाक तर काही करायचा नाही मला. मी घेऊन आली समोसा आणि कचोरी तिकडनंच, स्टॉपवरूनच घेऊन आली. आता कंटाळा येतोय मला. आता जेवण करणार, कपडे वगैरे चेंज करते, आंघोळ घेते मस्त शावर आणि झोपते. उद्या साहेबांची ड्युटी आहे. गुड्याची तर शाळा नाही आहे. आणि हां, मेन म्हणजे कृष्ण आला नाही आमच्यासोबत, गुड्या आणि मीच आहे. कपडे चेंज कर बेटा, जा.
गुड्याचं चालू झालं. गुड्या ओ नकटो काय? तेवढं खराव दे ना मग. ते मिठूने खाल्लं असणार ना, तुझ्यासारखा मिठूने. वरचं वर. काय झालं? पाणी पिले का? हे बघ, काय घेऊन आला आम्ही? कैऱ्या फोडायचा सोडा, आम्ही कोयता म्हणतो याला, आणि कुऱ्हाड.
येऊ का? किती लाईट लावू?
अ माय, जेवा ना ते पहिले.
नाही हो, लगेच नाही.
आणि इकडे घेऊन आलो, हो, इकडे घेऊन आलो सीताफळ. आणि सीताफळ आहे ना संपत आले होते थोडेसेच, असे कच्चे पक्के आहे बुवा ते. इकडे निंबू आणि वरती केळी गेले. हे वरती केळी ठेवून आले आणि थोडेसे खायचे होते आम्हाला, तर एवढे घेऊन आली मी. नारळ प्रसाद. इथं आहे जिलेबी आपली यात्रेतली. इथे आहे समोसा, कचोरी. चला काढून घेते. कचोरी आणि समोसा. चला. गुड्या राणीला खाऊ द्या निवांत. <laughs> सीताफळ सीताफळ करत होती माझी पोरगी ना. खाऊन घ्या आता. हा, लावून बी आले एवढा. चल. मी ना आता कपडे वगैरे चेंज करते, जेवण करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.